मुळं एवढं पारूस असल्याने वाटतंय टिकल्यासारखे पडू पडू जाते त्या डोक्याच्या. आणि आता मी तुम्हाला काय दाखवणार आहे बघायचं का? धर ग माई मोबाईल असा असं दिसतोय अगं क्लिअर कट. तर मी तुम्हाला दाखवणार आहे, मी गाऊन घेतल्यात बघा त्या भैयाकडनं. आत्ता ती भैया आला होता, ती बोलत होता आपला. मी नेहमी त्याच्याकडनंच घेत असते गाऊन, असं गाऊन घेतल्यात मी तीनशे रुपयात दोन, तीनशे रुपयात दोन गाऊन घेतल्यात मी. दीडशे दीडशे रुपयाला एक आपला. हलकंच आहेत लय, हे नाहीत असं, पण बरं आहेत आपलं वापरायला. आणि असं कलर मी कशामुळे घेते, कारण की जास्त मळत्यात लय, त्यामुळे मी असं कलर घेते. खराब होत्यात सगळं, म्हणून मी असंच कलर घेते. आणि ही कलर छान आहे बघा, मला ही पण कलर आवडला आणि ती पण आवडला. ती जरा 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 ब्राऊन कलर आहे आणि ही निळा कलर आहे, निळा असा कलर आहे याचा. छान आहे तर मला आवडलं दोन्ही पण गाऊन. तीनशे रुपयात काय येतंय आता, काय नाही येत तीनशे रुपयात, आहे का नाही बाई? बरं आहे आपलं, दह्याला पण मस्त. बघू आता दाखवते बघा तुम्हाला. हो का, धुवायला पण छान आहे तर, आणि आवडलं पण, डिझाईन पण लय आपली ही नाही, मस्त आहे अशी. आता ह्यांना टिपा ही मारायचं, मग वापराय काढायचं. ते दुसरं आहे तर बरं का, पण माझं काय होतं फाटत्यात गाऊन असं सरकून सरकून असं होतंय, म्हणून मी असं घेते क्रॉसचं असं. आणि सुती गावन काय होतंय, फरशीला चिटकून बसतोय, सरकायलाच येत नाही पुढं सुती गावन. माहीला लिहायचंय, माही तर चाललंय इथं लिहायचं, तिला इंग्रजी शब्द लिहायच्यात आणि ती वाचायच्यात. आता उन्हाळ्यात सुट्टीत मी तिला ही काम दिलंय, म्हणून तर तिला गावाकडनं आणली इकडं. गावाकडं बी लय ऊन होतं, त्यामुळं मी आता गाऊन पण लगेचच घातला आणि म्हणलं बघावं तर घालून येतोय का. आणि मला लय आवडला, म्हणजे लय आवडला, कारण मला ह्याचा कलर पण लय आवडला होता आणि गाऊन पण लय आवडला, एकदम असं छान आहे. तर आता आम्हाला करायची मिसळ, मिसळ पावचा बेत आहे आमचा आज. तुम्हाला आम्ही मिसळ पाव दाखवतो नक्कीच बरं का. तर गाऊनला आहे ना फक्त टिपा मारायची गरज आहे, बाकी कुठंच नाही करायचं, हे कमी नाही जास्त नाही, एकदम मापातच परफेक्टच झाले मला मस्तपैकी.
मशीनचा दरवाजा बाहेर काढून ठेवलाय, कारण की दरवाजा लावला नसून आता आत आतून असा कुबाट कुबाट वास येतोय मशीनचा. मला सांगा बरं, मशीनचा असा कुबाट कुबाट वास येतो का? तर दरवाजा लावल्यावर होतंय तसं. दरवाजा उघडा ठेवला का नाही कपडे धुतली की मग नाही होत. शक्यतो कपडे धुतली की दरवाजा उघडाच असतो आमचा. मी पहिल्याचपासून म्हणजे जसं हे करते ना तसं, कारण की त्यात आतमध्ये गरमाई असते ना, असं उभा राहतो गरम आतमधून सगळा मशीनमधून, तर त्यामुळं.
The camera.
camera.
माझ्याकडे बघ. Look at me. पुढे बघ. Look up. Look ahead.
माझं चाललंय मिसळ करते मी आता, मिसळ करायचं चाललंय.
मी बोल. Talk less.
एवढं गरम व्हायला लागलंय एवढं की सांगायचंच नाही सोय.
Talk less.
बाहेर मरणाचं ऊन पडलं या.
मला रडू येत आहे. I am going I am got going to cry.
हां, पुढं.
Going to cry. सांभाळून घे.
हां, Be careful.
सांभाळून घे. Be be careful.
हम्म
झालं. पहिल्यापासून वाचते हा.
हम्म
अं, काय?
आहे. अगं बया, गरम होतंय जास्त, त्यामुळे कॅमेरा पण चलत नाही.
ए मम्मी, तू वाच हो बघ.
मस्त असा मिसळला कट पण आलाय छानपैकी, बघू शकताय तुम्ही.
ज्याचा रुबाब राजेशाही,
सुट्टा बुटात रोजच राही, ज्याचा रुबाब राजेशाही, सुट्टा बुटात रोजच राही, ज्याचा जगात गाजा वाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा, ज्याची वाघाची होती र चाल, छाती कणखर निर्भीड ढाल, ज्याची वाघाची होती र चाल, छाती कणखर निर्भीड ढाल, तलवार केली त्याने हातात लपेन, तलवार केली त्याने हातात लपेन, एकटाच लढला छाती ठोकून, वाचा फोडली मुक्या वाजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा, ज्याचा जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा.
ज्याची वाघ जातीवाद्याची
भागम भाग, जवा पाण्याला लावली आग, जातीवाद्याची भागम भाग, जवा पाण्याला लावली आग, क्रांतीचं उठलंय रणी तुफान, तुफानात भडव्यांची झुकली अमान, क्रांतीचं उठलंय रणी तुफान, तुफानात भडव्यांची झुकली अमान.
जवा पाण्याला काळ्या
कापे दरवाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. कसं वाटलं आमचं गाणं दोघींचं? कमेंट करून.
हे काय मम्मी? जाग असावं भीमाचं पिल्लू जाग असावं.
जाग असावं हे भीमाचं पिल्लू, जाग असावं, जाग असावं हे भीमाचं पिल्लू, जाग असावं. अरे पुढारताना कधी कुणाच्या माग नसावं, जाग असावं हे भीमाचं पिल्लू, जाग असावं.
जाग
जात साऱ्या भूमीची का हातानं ग पळावी,
जळावी आहे.
ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, लुट साऱ्या भूमीची. काय कोणास ठाऊक, येईना मला बी.
थांबा. ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, ही क्रांती भीमाची का तुला न कळावी, क्रांतीसाठी
आताच यांनी कंबर कसावं, जाग असावं हे भीमाचं पिल्लू, जाग असावं, जाग असावं हे भीमाचं पिल्लू, जाग असावं.
लुट साऱ्या भूमीची ही काय भिवून पळावी, लुट साऱ्या भूमीची
का तुला न कळावी, अरे अशा लुटीच्या मानगुटीवर जाऊन बसावं.
ती झालं नाही, भिवून पळा पळाली.
हम्म, चला.